नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. स.प.महाविद्यालय मुख्य इमारत शताब्दी निमित्ताने माजी विद्यार्थी सनदी अधिकारी यांचा मेळावा एकोणतीस नोव्हेंबर रोजी लेडी रमाबाई सभागृह येथे होणार आहे. माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील व पन्नासहून अधिक अधिकारी विद्यार्थ्यांना नागरी सेवेसंदर्भात मार्गदर्शन करतील.
डॉक्टर अविनाश मोहरील, स.प.महाविद्यालयाचा प्राचार्य. शिक्षण प्रसारक मंडळीच्या द्वारे चालवल्या जाणाऱ्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयामध्ये पुढील वर्षी या महाविद्यालयाच्या इमारतीला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांना आम्ही एकत्रित करीत आहोत. याची सुरुवात म्हणजे महाविद्यालयामध्ये नव्याने सुरू झालेला बी ए सिव्हिल सर्व्हिसेस या कोर्सच्या अनुषंगानं महाविद्यालयातून शिकून गेलेले आणि सनदी अधिकारी झालेले, सबंध देशाच्या नागरी सेवेमध्ये सेवा देणारे अनेक विद्यार्थी महाविद्यालयाचे आहेत. त्यांना आम्ही एकोणतीस नोव्हेंबर रोजी एकत्रित बोलवतो आहोत. त्यांच्या उपस्थितीमुळे महाविद्यालयामध्ये सध्या शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या उपस्थितीचा आणि मार्गदर्शनाचा लाभ मिळावा म्हणून हे एकत्रीकरण केले जाते आहे. यासाठी म्हणून महाराष्ट्रातून आणि देशभरातून वेगवेगळे सनदी अधिकारी येणार आहेत आणि ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. विशेषतः आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब या संबंध कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत आणि त्यांच्यासोबत अनेक नामवंत माजी विद्यार्थी येणार आहेत. त्यामुळे या निमित्तानं महाविद्यालयाच्या परिसरामध्ये सनदी अधिकारी आणि सध्याचे विद्यार्थी असा एक अनुबंध तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. येणाऱ्या काळामध्ये असेच वेगवेगळ्या क्षेत्रातले माजी विद्यार्थी यावेत असाही प्रयत्न आमचा असणार आहे. यामुळे सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या दैदिप्यमान परंपरेमध्ये असणारे सर्व माजी विद्यार्थी परत एकदा महाविद्यालयाशी जोडले जावेत अशी आमची मनोमन इच्छा आहे आणि यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी केशव वझे, शिक्षण प्रसारक मंडळीच्या काउन्सिलचा मेंबर आहे आणि स.प.महाविद्यालयाचा सी डी सीचा अध्यक्ष आहे. आत्ता सरांनी उल्लेख केला तसं हे गेट टुगेदर आहे, बरोबर आहे. सगळे माजी विद्यार्थी येणार आहेत, मोठमोठे पदाधिकारी येणार आहेत, परंतु हे नुसतं गेट टुगेदर, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा भोजनाचा कार्यक्रम असं काही नाही आहे. ह्या गेट टुगेदरमधनं ह्या पदाधिकाऱ्यांकडनं, जे माजी आमचेच विद्यार्थी आहेत, ह्या पदाधिकाऱ्यांकडनं आमच्या नवीन पिढीला आपण काय देणार आहोत हे शिक्षण प्रसारक मंडळीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. कारण सरते शेवटी ह्या पदाधिकाऱ्यांनी आत्ताचं जे पद ते भूषवत आहेत हे कसं मिळवलं, त्याच्यासाठी किती कष्ट घेतले, किती अडचणींना तोंड दिलं आणि ते ह्या पदावर कसे गेले हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे आता हे पदाधिकारी झाल्यानंतर ते आपल्या देशाची कामगिरी कशी करतायत, देशासाठी काय काय काम करतायत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या सगळ्या लोकांना आपल्या विद्यार्थ्यांबरोबर एकत्रित आणून आमच्या पुढच्या पिढीला, संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या पुढच्या पिढीला आम्हाला तयार करण्यामध्ये संस्थेचं जास्त इंटरेस्ट आहे. धन्यवाद.